ये ना सौरभ, मागे ये ना. तर मित्रांनो, आम्ही मस्तपैकी 3 किलो मटण घेतलाय. बेसिंग मध्ये गाजर ना पीठ धुवायला लावल्यात. मजा येणार आहे आज. आणि इकडे आता भाजी वगैरे साफ करून घेतले ते मटण.
हे गजानन तू आदीश्वर, तू परमेश्वर, तूच ईश्वर.
गणपती बाप्पा, एकविरा माते की जय. तर मित्रांनो, आमचा ड्रायव्हर बघू शकता गाडीचा, नीट ने हो, आपला प्रवास सुखाचा झाला पाहिजे ही आम्ही प्रार्थना करून आलोय गणपती बाप्पाच्या चरणी. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा प्रसाद म्हात्रे ब्लॉग्स या यूट्यूब चॅनलवरती. तर तुम्ही सांगत असाल गणपती बाप्पाच्या पाया पडतात, नारळ फोडतात, तर कुठं चाललेत? तर आम्ही आज चाललोय एकविरा मातेच्या दर्शनाला, म्हणजेच कार्ले डोंगरावर. तर भरपूर मजा येणार आहे. सर्व मित्रमंडळी आहे, सर्व जितू म्युझिकल ग्रुप आणि मी आहे, तर त्यांच्याबरोबर चाललोय, तर भरपूर मजा येणार आहे. तर जस्ट आम्ही दर्शन वगैरे घेतलं बाप्पाचं आणि आता निघतोय. आणि एवढी पब्लिक आहे बघू शकता. गणपती बाप्पा मंगलमूर्ती, एकविरा माते की. तर let's go. आई मी येते ग, येते ग कारले डोंगराला, आई मी येते ग, येते ग तुझ्या ग भेटीला. चला ना गवा एकविरा आईच्या दर्शनाला. ए, कारल्याचे रे डोंगराला, कारल्याचे रे डोंगराला, कारल्याचे रे डोंगराला, कारल्याचे रे डोंगराला, चला ना गवा एकविरा आईच्या दर्शनाला, चला ना गवा एकविरा आईच्या दर्शनाला. हा उडव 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 पैसा. ए ये ना सौरभ, मागे ये ना.
गमेला पल पैसे घेऊन पल इथूनच जा घरी. ए आहे काय पाहिजे बायाला मान, सोन्याचा हार मागता, सोन्याचा हार. ए सोनियाचे नादात माझ्या बाया जायल्या गार गो, बाया जायल्या गार मागता सोनियाचा हार गो, बाया जायल्या गार गो, बाया जायल्या गार मागता सोनियाचा हार गो. आल्या ग बाया आल्या माझ्या अंगणी केल्या. काही आता डायरेक्ट ऑर्केस्ट्रा चालू केला आम्ही, इथे बघू शकता पियानो जोडून घेतलाय. कोणालाच गाणी बोलता येत नाही म्हणून आता पियानो जोडलाय. आता मस्त मस्त गाणी वाजतील तर बघत राहा.
4.5 लाखाचा.
तर मित्रांनो जातोय आम्ही, भरपूर धमाल करतोय, वाजवतोय, बघितलं तुम्ही नाचतोय वगैरे. आणि 3-4 वर्षानंतर सर्व आम्ही एकत्र चाललोय. सर्वजण जातात पण फॅमिलीच्या बरोबर जातात, पण आम्ही सर्व आता मित्र मित्र चाललोय. सर्वांच्या ऑर्डर पण संपल्यात आणि माझ्या पण ऑर्डर संपल्यात, तर चाललोय आम्ही. तर भरपूर मजा येणार आहे. तर उद्या सकाळी दर्शन घ्यायचं आहे आपल्याला एकवीरा आईचं.
पण आता आम्ही वस्ती करणार आहे, तर सर्व काय या ब्लॉगमध्ये तुम्हाला पाहायला भेटेल. तर आता कल्याणपर्यंत तर पोचलो आहे. आता दुर्गाडी मार्गे आपल्याला जायचं आहे लोणावळ्याला, आई म्हणजे कार्ले गावाला जायचं आहे आपल्याला. तिथे एकवीर आईचं दर्शन मस्त वाजत गाजत आम्ही भरपूर उद्या धमाल करणार आहेत. पण आजचा हा ब्लॉग पूर्ण प्रवासाचा असणार आहे. आणि सर्व पोरं आहेत आपली, ते थांबलोय जरा, घेतात काय काय सामान वगैरे लागेल ते जेवणासाठी. तर आवाज पण बसलाय भरपूर, आम्ही ओरडतोय वगैरे, गातोय नाचतोय, तर खूप मजा येणार आहे. तर शेवटपर्यंत कंटिन्यू राहा. आपण जाता जाता काय काय होईल ते सर्व काय या ब्लॉगमध्ये दाखवणार आहे. आणि अंगात वगैरे आलं तर बघितलंच तुम्ही. आलास टंकी खाली करून
मग मला लय वाटत आलं. फुल झाली ना टंकी.
फुल केली का खाली?
केली ना मागे गाडी ते काय
ओके, तर थोडं थांबलोय इथे, आता आम्ही निघतोय लगेचच. तर तुम्ही कंटिन्यू राहा ब्लॉगमध्ये आणि ब्लॉगची भरपूर मजा घ्या. तर मित्रांनो, बघता बघता आम्ही घाटामध्ये पोहोचलोय आणि घाट लागलाय बघू शकता. आणि सर्वजण झोपले तिथे, कोण वर बसलाय तर कोण खाली. आता जस्ट घाट लागलाय, आम्ही उलट्या रस्त्याने आलोय मुरबाड साईडून. आम्हाला दुर्गाडी किल्ल्याच्या इथून जायचं होतं, पण भरपूर ट्रॅफिक होती, तर या साईडून आलोय आता. आणि घाट लागलाय बघू शकता. सोन्याचा बाशेंग, सोन्याचा बाशेंग लगीन देवाच लागत. तर मित्रांनो, असा होता बोगदा, बघू शकता तुम्ही. थोडं मागे बसलो आम्ही म्हणून मागून दाखवलाय. या बोगद्यातून आलो आम्ही बाहेर.
तर मित्रांनो, जस्ट आम्ही पोहोचलोय लोणावळ्याला आणि भरपूर ट्रॉफिक होती, बघितलंच तुम्ही एक्सप्रेसला. आणि आम्ही मुरबाडवरून आलो, त्यामुळे थोडं लांब पडलं. तर 1 वाजता निघलेलो, आता 6 वाजत आलेत, तर 4 ते 5 तास होऊन गेलेत. आणि आज जस्ट आम्ही पोहोचलो लोणावळ्याला. तर थोडंफार चाय वगैरे पितो आणि ट्रॅफिक होती, डेंजर ट्रॅफिक होती एकदम. तर त्याच्यातून आम्ही कसं तरी आलो इथपर्यंत आता लोणावळ्याला. ए मजा आली का? हा मजा आली ट्रॅफिक मध्ये?
हा, मजा आली, भरपूर मजा आली.
<laughs> तर चला आता चहा पिऊ मस्त गरम गरम चहा. आणि या साईडचे रस्ते ना भाई लाजवाब आहेत, भरपूर छान वाटतं रस्त्याला आल्या, वाईब पण खूप छान येते आणि जबरदस्त. आता इथे टपरीवर मस्तपैकी चहा पितो आम्ही. चला चाय गरम. तर चहा मस्तपैकी गरम करत ठेवलाय, हे बघू शकता. मित्रांनो, मस्तपैकी चिल करतोय आता आम्ही. हा कसा काम आहे आता बघू काय खाता, मॅगी का चहा पियाचा?
काम आहे मस्त, कडक काम आहे. चहा प्यायचा जरा, जरा फ्रेश वाटेल.
पहिले चहा पिऊ ते नंतर मॅगी खाऊ काय वाटलं.
हा ओके ओके. सर्वजण बसलेत असे मस्तपैकी. आता काय काय खातो
आता आम्ही आता रूम बुक करणार आहेत मस्तपैकी आणि वाजवणार आहेत आणि नाचणार आहे, भरपूर धमाल करणार.
हा बघू आता रूम. आणि रात्री फुल धमाल आहे मस्तपैकी. आता रूम वर जातो आता मस्तपैकी, जरा आंघोळ वगैरे करून जेवण वगैरे बनवणार आणि भरपूर नाचणार आहे आपण बँड लावून, खूप धमाल होणार आहे. तर शेवटपर्यंत कंटिन्यू राहा. आणि आता मस्तपैकी मॅगी खाऊन घेतो आम्ही. बघू आता चहा येतो आधी की मॅगी. या अशी टपरी आहे बघू शकता इथे. आता मस्तपैकी गरम गरम चहा आलाय, अशी वाफ निघते बघू शकता चहामधून. आणि अशा मोसम मध्ये चहा पियाची मजा एक वेगळीच आहे. तर मस्तपैकी आता चहा पितो.
बजेट कमी आहे आमचा.
बोल या सर्वांनी चहा प्यायला खपल्यावर. <laughs> काय मॅगी आले मस्तपैकी गरम गरम, या खायला या. हे बघ कसे मॅगी खातात, लहान मुलांचा खाणा.
अरे म्हातारी पण खात्यात, म्हातारी पण खात्यात.
हा मॅगी ना, हा लहान मुलं ना म्हातारी जास्त खातात बरोबर.
मग
त्या म्हाताऱ्यांना कसा चावत नाही ना, हा म्हणून मॅगी.
म्हाताऱ्यांना दात नसतो ना. यो म्हातारा बाय.
कितवी प्लेट आहे रे?
चमचा आणला नाही का?
<laughs> खा खा खा.
हे सगळा चमचा आणला.
चालेल ना का बा? तर मित्रांनो आम्ही जस्ट पोहोचलोय कारल्याच्या रोडला पोहोचलोय, म्हणजे गावात शिरताना जो प्रवेशद्वार आहे तिथून एंट्री तर केले आणि आता विला शोधतोय. तर आज सॅटरडे असल्यामुळे पूर्ण बुकिंग आहे इथे, तर सर्वजण आम्ही विला शोधतोय बघू शकता. सर्वजण उतरले गाडीतून उतरलेत, आम्ही मस्तपैकी विला शोधतोय पण भेटत तर नाही. आता पुढे जाऊयात अजून बघूयात. सर्व आहेत रोडला पण सर्व काय बुक आहेत. हे बघू शकता इकडे सर्व विलास दिसतील तुम्हाला या रोडच्या आतमध्ये आल्यावर.
तर चला विला शोधूयात पहिला, तर विला शोधूयात आणि तिथे सर्व आपलं सामान वगैरे उतरवून घेऊयात. हे बघू शकता सर्व इथे विला आहेत या साईडला. सौरभ भेटेल की नाही रे?
भेटेल ना रे.
ओके चालू आहे. तर मित्रांनो आम्ही मस्तपैकी 3 किलो मटण घेतलाय, असा कापायला लावलाय बघू शकता. आज मटण खाएंगे. ए या तुम्ही घेऊन तोडून. ओके चालू, आम्ही रूम बघून येतो.
ओके.
मित्रांनो आम्ही विला शोधतोय आणि भरपूर आज गर्दी आहे सॅटरडे असल्यामुळे. भरपूर 10 ते 15 विला फिरलो पण कुठेच भेटत नाहीये. तुम्ही पण इथे आले सॅटरडे संडे तर लवकरच या, कारण विला भेटत नाही रात्रीच्या टायमाला. तर शेवट एक ऑप्शन आहे आमच्याकडे, इथे बघतो भरपूर शोधला आणि आज पब्लिक आहे ना भाई, विषय खोल आहे आज. तर पटापट बघूयात विला आणि मग तिथे आपलं सामान वगैरे सर्व काय उतरून घेऊयात. बघूयात आता दादा येतो इथे तर काय बोलतो त्याच्यावर आहे. मित्रांनो फायनली आम्हाला विला भेटला आहे, पण अजून डील झालेली नाही आहे. तर डील करतो आणि याला पण किती मजा आली. <laughs> तर आता डील करायची आहे. आणि असा विला आहे बघू शकता. ही एक अशी एक रूम आहे, अशी एक मोठी रूम. काय लाईट पेटतात का नाही किचनच्या? <laughs> तर असा किचन आणि इथे बाथरूम वगैरे, आणि ही आमची आहे बेडरूम, पण इथे बेड वगैरे काय नाही. <laughs> हा ओ भाईसाब, हे बघू शकता इथे पण बाथरूम आहे. <laughs> जबरदस्त आहे. आणि याचा रेट ना 3000 रुपये बोलतायत. आता बघू कशी काय डील होते त्यावर आहे. थोडेफार मग बाई विषय आहे का आपण शोधलाय. <laughs> तर चला 3000 रुपये बोलतोय तर थोडेफार कमी करूच, पण डन आहे. याच रूममध्ये आज राहायचं. फायनली विला भेटला आपल्याला इथे माऊलीमध्ये. हे बघू शकता तुम्ही, या रोडवरून आले ना तर इथेच अशी बिल्डिंग आहे. इथे माऊली एन्क्लेव्ह लिहिलं आहे, हे बघू शकता. अशी आहे इथे रूम आणि एकदम बेस्ट रूम आहे. दाखवलीच मी तुम्हाला, तर इथे भेटेल नक्की आहे इथे. तर आता आम्ही मस्तपैकी सामान वगैरे उतरवून घेतो आणि रूमवर डायरेक्ट जातो. फायनली सामान शिफ्ट करून घेतलंय आपण विलाला. हे बघू शकता सर्व बँड वगैरे, बॅगा सर्वांच्या, सर्वजण आले जाता. आणि इथे काकडी, गाजर सर्व का तयारी करायची आहे जेवणाची. किती वाजले रे? 9 वाजता आम्ही पोहोचलोय इथे सर्वजण. आता 9 वाजता जेवण करू, 10 वाजता जेवू आणि रात्री 2 वाजणार आहेत झोपायला. आणि या साईडला जेवणाची तयारी चालू आहे. हे बघू शकता गाजर, कांदे, नाही इकडे स्टॉक संबंध आहे.
मित्रांनो, हा स्टॉक बघा आमचा रिओ येतो का, खंबे नाही येते, बघू शकता. सगळे बिनव्यसनी आहेत इथे, कोणच दारू पित नाही, सर्व बिनव्यसनी आहेत. आणि बघू शकता इथे गणेशने इथे पाणी उकळत ठेवलाय. भाई मेहनत आहे, सगळेजण बघू शकता, सगळे तिकडे पळाले आणि हे आता जेवणाची तयारी करतात इथे. ते भांडी वगैरे आता सर्व. खूप भाजी कोण बनवणार आहे? भाजी कोण बनवणार आहे? स्वतः गणेश बनवणार आहे भाजी. आणि इकडे सर्व मदत करतीलच, मी पण आता मदत करणार आहे. ब्लॉग थोडा बंद राहील. सर्व कांदे वगैरे कापायला लागतील, कारण भरपूर टाइम झालाय, 9 वाजून गेलेत आणि जेवणाची अजून काहीच तयारी नाही आहे. जे पाणी वगैरे उकळतो आता, तेल वगैरे मस्तपैकी.
कुठे चाललाय?
ए कुठं चालला टावेल बिवेल बांधून? लगेच आंघोळीला चालला काय? चला पटापट मदत करूयात आणि सर्वजण मिळून आता आम्ही जेवण बनवतो. ए बसा रे सगळे कांदे कापायला.
कामवाली बाय आमची, कामवाली बाय आमची
कोण ही? <laughs>
कात्याच्या डॅडले
गाले खाते तरी. <laughs> किती रुपये दिल्यात?
काय नाही, 200 रुपयाला काम फक्त.
200 रुपयात कांदे, बीट, गाजर, काकडी सगळा सोलून का? गाईत कॉन्टॅक्ट करा, कॉन्टॅक्ट.
तो पण देणार.
पार्टीला गेले तर 200 रुपयामध्ये सगळं काय सोलून भेटेल. <laughs> काय काय? हा 9260 2 टोपा एक ताट, याच्यावर कॉल लावा नाही याला ऑर्डर द्या. <laughs> ये ये हे नाचणारी बाई का? <laughs>
ती 500 रुपये आली
नाही, ही किती रुपये आली?
हिचा रेट जरा जास्त, 700 रुपये.
<laughs> 700 लावणी वाट
700 रुपये रेट, 500 रुपये. पाहिजे असेल तर बरं मागून घ्या तुमच्याकडे.
मागून घ्या पाहिजे असेल तर. <laughs> कठीण काम आहे. तर मित्रांनो ते तिकडे तयारी करतात. इथे भात टाकलाय का? हा? तर या साईडला भात टाकलाय बघू शकता. आहा मजा येणार आहे आज. आणि इकडे आता भाजी वगैरे साफ करून घेतले. इथे मटण आहे हे बघू शकता. का रे तांदूळ अजून भिजवलेत?
थोडासा भात अजून करायला लागेल. आणि भाजी वगैरे इथे धुवून घेतले, तेल वगैरे. थोड्याच वेळात भाजी टाकू आपण आणि खूप मजा येईल आज. आणि असा एक्सपिरियन्स एक वेगळाच असतो, सर्व मित्र लोक एकत्र असल्यावर असं जेवण वगैरे बनवायचं, सगळे मिळून कांदे वगैरे सोलून खूप छान वाटतं. आता जेवण वगैरे आता करतोय. हा बघा उघडाच आहे. <laughs> शर्ट आणला नाही का? शर्ट ए घरून शर्ट नाही आणला? <laughs> तर ठीक आहे, आता पटापट आता जेवण करून घेतोय आम्ही. गाई काय बोलायचं आता याला, कठीण काम आहे बाबा. बेसिंग मध्ये गाजर ना पीठ धुवायला लावल्यात.
ओ भाई मारो मुझे, मारो मारो मुझे, मारो मारो। नहीं ये मजाक हो रहा है, एक सेकंड।
लावली वाट, याला अवॉर्ड द्या. अरे ही धुवाची जागा आहे, बेसिंग मध्ये गाजर ना बीट. तर मित्रांनो भात रेडी झालाय, बघू शकता इथे. थोडा अजून ठेवायला लागेल पण ना, पाणी आहे खाली. ते भात रेडी झालाय बघू शकता. आणि आता इथे भाजी टाकायला लावले. टाक टाक टाक,
थांब ना, त्या करपू दे ना.
आधी वाटण शिजव.
कोथमीर नको टाकू आजा, टाकशील.
हा टाका. हा कशी तरी आले बघ भाजीला, आताच पाणी सुटलाय तोंडाला.
अरे खाई तू पक्का जेवण, पक्का जमीन. हा मग पासा काय दाबून जाईल.
5-6 वाड्या होतील. चमनप्राश. ए आजा आजा चमनप्राश आहे इकडं.
अजय तुला आता खाऊ शकत नाही. आपला होईल संडे, तुला होईल मंडे.
आजाचा उपास आहे आज? हा टाइम आहे अजून, होईल तोपर्यंत.
पाण्यात थोडा पाण्यात
अक्का पाण्याचा बाटला होत.
आकाश
मित्रांनो जस्ट जेवण रेडी झालंय आणि आता आम्ही वाढून घेतलंय. रात्रीचे 11:30 वाजलेत आणि जेवायला बसलोय. <laughs> तर रात्रीचे 11:30 वाजलेत आणि आम्ही जेवायला बसलोय. अजून भरपूर लोक जेवायचे बाकी आहेत. तर आम्ही असं जेवण घेतलंय, बघू शकता. इथे मटणाची भाजी, इथे भात आणि कांदा लिंबू. कशी झाली रे भाजी?
खूप छान.
हा या तुम्ही पण जेवायला या. आता मस्तपैकी जेवून घेतो, नंतर आपण भेटूयात.